स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील तरुण अद्यापही बेरोजगार असून सहभागी असलेल्या बेरोजगार तरुणांना केलेल्या कामाचे आपले मानधन मिळवण्यासाठी देखील सरकारी कार्यालयांच्या पायऱ्या झिजवायला लागतायत. कर्जत खालापूर या दोन तालुक्यातील तरुणांनी आता पुढे येत थेट तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांना आपल्या शासकीय कार्यालयात रोजगार मिळावा म्हणून निवेदन देण्यात आलंय. युवा वर्गाला रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. ऑगस्टमध्ये निवडणुकी अगोदर सरकारनं तरुणांसाठी मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना सुरू केली होती. त्यानुसार या योजनेत कर्जत आणि खालापूर तालुक्यातील 100हून अधिक तरुणांनी प्रशिक्षण घेतलं. या योजनेमध्ये तरुणांना प्रशिक्षणाबरोबरच मानधन देण्यात येणार होतं. मात्र काम करूनही रोजगार मिळाला नसल्यानं आपल्या हक्काचा मोबदला मिळवण्यासाठी या तरुणांनी अनेक सरकारी कार्यालयांचे उंबरठे झिजवले आहेत. आता तेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी तरुणांना मागील 6 महिने कोणताही रोजगार सरकारच्या वतीनं देण्यात आलेला नाही. त्यामुळे कर्जत आणि खालापूर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या सुशिक्षित तरुणांनी कर्जत प्रांताधिकारी आणि तहसीलदार धनंजय जाधव यांना भेटून आपल्याला रोजगार मिळावा म्हणून निवेदन दिलं असून नोकरीमध्ये सामावून घेण्याची मागणी केली आहे. एकीकडे निवडणूक झाल्यानंतर सरकारनं या योजनेत सहभागी असलेल्या तरुणांकडे थेट दुर्लक्ष केल्याचा आरोप होत असून सरकारनं निवडणुकीच्या मतांसाठी प्रलोभनं दाखवून तरुणांची मतं मिळवण्यासाठी हा डाव आखल्याचा आरोप छात्र भारतीचे अनिकेत घुले यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. योजनेतील सहभागी बेरोजगार युवक हे गरीब घरातील आहेत. हाताला काम नाही म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या मार्फत संधी शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. पुढे या तरुणांना आपण काय काम देणार याचा सरकारनं कुठलाही खुलासा केला नाही. सरकारनं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य योजनेत काम केलेल्या तरुणांच्या खात्यावर त्यांच्या कष्टाचे पैसे द्यावेत, अन्यथा छात्र भारतीच्या वतीनं महाराष्ट्रभर ठिय्या आंदोलन करणार म्हणून राज्य कार्याध्यक्ष छात्र भारतीचे अनिकेत घुले यांनी सांगितलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.